स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीतील घटक पक्षांबरोबर आघाडी करण्याबाबत काँग्रेस पक्षाच्या बैठकीत मतभेद दिसून आले. अनेक तालुक्यातील पदाधिकाऱ्यांनी आघाडी करण्यास विरोध केला तर काहींनी आघाडी करण्याची मागणी केली. त्यामुळे आता तालुकानिहाय निरीक्षकांच्या बैठका होतील. त्या बैठकीतील अहवालानंतर स्वबळावर लढायचे की आघाडी करायची याचा निर्णय घेतला जाणार असल्याचे पक्षाचे जिल्हा निरीक्षक माजी मंत्री रमेश बागवे यांनी स्पष्ट केले. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर पदाधिकाऱ्यांशी चर्चा करण्यासाठी पक्षाचे जिल्हा निरीक्षक माजी मंत्री रमेश बागवे सांगलीमध्ये आले होते. त्यांनी येथील काँग्रेस कमिटीमध्ये पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. या बैठकीला पक्षाचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार विक्रमसिंह सावंत, प्रदेश महिला काँग्रेसच्या उपाध्यक्षा शैलजा पाटील, युवा नेते डॉक्टर जितेश कदम, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुजय शिंदे, प्रदेश काँग्रेसचे सचिव रहीम हट्टीवाले, प्रदेश सचिव नंदकुमार शेळके, जिल्हा उपाध्यक्ष शिवाजी मोहिते, जितेंद्र पाटील, सेवा दलाचे अध्यक्ष अजित ढोले, माजी महापौर किशोर जामदार, माजी सभापती संजय मेंढे आदी उपस्थित होते.
सांगली जिल्हा आणि सांगली शहर या दोन्ही विभागातले सर्व पदाधिकारी, सन्माननीय जिल्हा अध्यक्ष सावंतसाहेब, आमचे युवा नेते रितेश भैया कदम, आमच्या माई शैलजा पाटील माई आणि आमचे सर्व तालुक्यातले जे प्रमुख आहेत, सर्व निरीक्षक आणि सर्व प्रमुख कार्यकर्त्यांनी ह्या ठिकाणी आम्ही बैठक आयोजित केली होती. ही बैठक येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीच्या निमित्ताने रणनीती आखण्याची होती. त्या निमित्ताने सर्व प्रमुख कार्यकर्त्याचे, पदाधिकाऱ्याचे काय म्हणणं आहे, त्यांची काय व्यथा आहे, त्यांचे काही सूचना आहेत, ह्या सर्व आम्ही ऐकून घेतलेल्या आहेत. आणि इथून पुढं संपूर्ण आमचे साथी निरीक्षक सर्व तालुका वाईज जाऊन त्या ठिकाणी प्रभाग वाईज, वार्ड वाईज मिटिंग घेतील. प्रत्येक तालुक्यातील जे पदाधिकारी आहेत, मग ते युवकचे असेल, एन एस असेल, महिला काँग्रेस असेल आणि त्या भागातले प्रमुख नेते मंडळी, आजी माजी आमदार असेल, आजी माजी नगर असेल, या सर्वांना विश्वासामध्ये घेऊन त्या ठिकाणी आपल्याला आघाडी करायची का आपण स्वबळावर जायचं आहे, त्या ठिकाणची परिस्थिती काय आहे, काँग्रेसची परिस्थिती काय आहे, विरोधी पक्षाची परिस्थिती काय आहे, या सर्वांचा अभ्यास करून त्या ठिकाणची ग्रासरूटची माहिती ते आमच्यापर्यंत पोहोचवतील. नंतर ती सर्व माहिती आमच्या सर्व निरीक्षकांनी पोहोचवल्यावरती मग मी जिल्ह्याचे अध्यक्ष आणि आपल्या आपल्या भागातील लोकप्रिय खासदार विशाल पाटील साहेब, आमचे युवा नेते आमदार विश्वजित कदम साहेब, आम्ही सर्व प्रमुख मंडळी बसून त्याच्यावरती रिसर चर्चा करून अंतिम अहवाल आम्ही प्रदेशकर देणार आहोत. आणि त्या निमित्ताने येणाऱ्या स्वराज्य संस्थेमध्ये काँग्रेसचा झेंडा कसा मजबूत होईल अशा तऱ्हेचा आमचा सर्वांचा प्रयत्न राहणार आहे.
महाविकास आघाडीतील जे काही घटक पक्ष आहेत त्या घटक पक्षांना विश्वासात घेऊन लढणार आहात की स्वबळावर लढण्याचा?
आता सर्वांचा विचार घेऊन, सर्वांच्या सूचना घेऊन तो अहवाल आम्ही वरती देणार आहे आणि शेवटी आमच्या पक्षामध्ये हायकमांड जे ठरवतील त्याप्रमाणे आम्हाला काम करणं भाग्य.
आघाडीची सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेची निवडणूक आहे, ती बिना काँग्रेस शहर जिल्हाध्यक्षाच्या उपस्थितीत होणार का? कारण खूप दिवसांपासून हे पद रिकाम आहे, अजूनही ते भरण्यात येत नाही.
ते पद आता लवकरात लवकर भरायचा आम्ही प्रयत्न करतोय. सर्वांचा विचार विनिमय घेऊन ते पद आम्ही लवकर या इलेक्शनच्या अगोदर आम्ही भरणार आहोत.
आगामी निवडणुकीमध्ये प्रमुख जो तुमचा राजकीय शत्रू असेल तो कोणता असणार? भाजप आहे का? आणि
भाजप हा आमचा एक नंबरचा शत्रू आहे, त्याच्या विरुद्ध आमची सगळी लढाई राहणार आहे. जाती व धर्मांध शक्तीचा वापर करून ते हे समाजामध्ये निर्माण करणारा जो भाजप आहे त्या भाजपला नस्तनाबूत करण्यासाठी आमची रणनीती असणार आहे.